नमस्कार, शासन GR YouTube channel आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी जुनी पेन्शन योजनेबाबत आताची मोठी बातमी. त्या संदर्भात त्या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आतापर्यंत आहो. तत्पूर्वी मी आपलं सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आजच्या चला आजच्या अपडेट समजून चला सुरू करूया. राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत माननीय राज्य अध्यक्ष तथा राज्य सचिव, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना यांना माननीय नाना पटोले, अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी यांच्याकडून दिनांक 10/4/2024 रोजी महत्त्वपूर्ण पत्र सादर करण्यात आलेले आहे. सदर पत्रामध्ये नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र राज्यातीलच नव्हे तर देशातील सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू व्हावी ही जिव्हाळ्याची आणि प्रमुख मागणी आहे. यासाठी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेद्वारे अनेक आंदोलन मोर्चे काढण्यात आलेले आहेत. त्याचा मी प्रत्यक्ष साक्षीदार असून या आंदोलनात माझेसह काँग्रेस व महासचिव आघाडीच्या घटक पक्षातील नेतृत्वाने सुद्धा प्रत्यक्ष येऊन आपणास पाठिंबा दिलेला आहे, असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच महाराष्ट्रासह देशातील तमाम कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू व्हावी, खाजगीकरण बंद व्हावे, बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध व्हावी ही काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. देशात काँग्रेस पक्षाची सत्ता असणाऱ्या राज्यामध्ये जसे की राजस्थान, छत्तीसगड, हिमाचल प्रदेश, झारखंड राज्यामध्ये जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आलेली आहे. तसंच कर्नाटक व तेलंगणामध्ये देखील काँग्रेस सरकार लवकरच जुनी पेन्शन योजना लागू करणार आहे. महाराष्ट्र राज्य देखील 1982-81ची जुनी पेन्शन योजना लागू व्हावी ही आमची जाहीर भूमिका आहे. राज्यात व देशात काँग्रेसची सत्ता आल्यानंतर हे आश्वासन आम्ही नक्की पूर्ण करू असा विश्वास देतो, असे सदर पत्रामध्ये माननीय नाना पटोले यांनी नमूद केले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.